बहुजन समाज पार्टीच्या वतीने हदगावचे आमचे विधानसभा अध्यक्ष संजय नरवाडे त्यांचं हदगाव तालुक्यामध्ये नेवरवाडी हे गाव आहे आणि ह्या गावामध्ये गेल्या जवळपास कमीत कमी एक 20 वर्षापासून त्या गावातील लोकांना घरकुल नाही आणि घरकुल यादीमध्ये नावं मंजूर गेल्या 2024मध्ये झालेले आहेत. त्या गावातील लोकांनी आपल्याला घरकुल मंजूर झाले म्हणून त्याचा जे काही तिथला हे असते म्हणजे घराचा घरपट्टी वगैरे हे सर्व त्यांनी नील केलेली आहे आणि हे नील करून तिथल्या जे ग्रामविकास अधिकारी आहे यांच्याकडे ते देण्यात आलेली आहे आणि त्यांनीसुद्धा आश्वासन दिलेलं आहे की आम्ही तुम्हाला लवकरात लवकर घरांसाठी मंजुरी देऊ. घराची मंजुरीसुद्धा आलेली आहे, पण ज्या घराला जो निधी लागतो तो निधी आजपर्यंत तिथल्या ग्रामस्थांच्या खात्यावर पडलेला नाही. त्यामुळं त्या घराचं काम जवळपास गेल्या फेब्रुवारीपासून जे आजपर्यंत रखडलेलं आहे आणि स्थानिकचे जेव्हा कार्यकर्ते आमचे संजय नरवाडे जिथले कार्यकर्ते आहेत, विधानसभेचे अध्यक्ष आहेत बहुजन समाज पार्टीचे, ते वेळोवेळी त्याचा म्हणजे पाठलाग करत आहेत आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांनी सांगत आहेत किंवा घरकुलाचं आणखी काम कुठलंही बजेट पडलेलं नाही. तर तिथले जे BDO आहेत बळवंते साहेब, त्यांनी फक्त आजपर्यंत आश्वासनच दिलेलं आहे, पण त्याची काही पूर्तता केलेली नाही. त्यामुळं बहुजन समाज पार्टीच्या वतीने तिथला जे 65 घराचा जे निधी आहे ते लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर टाकण्यात यावा याकरता बहुजन समाज पार्टीच्या वतीने संजय नरवाडे आणि त्यांचे सहकारी हे आजपासून बेमुदत उपोषणासाठी इथं त्या या ठिकाणी बसलेले आहेत. आणि हे जर उपोषणामध्ये लवकरात लवकर त्यांनी जर केलं जर नाही तर बहुजन समाज पार्टी हदगाव तालुक्यामध्येच नव्हे तर जिल्ह्यामध्ये याच्यापेक्षाही मोठं आंदोलन उभा करेल आणि प्रशासनाला दाखवून देईल की बहुजन समाज पार्टीची ताकद काय आहे. ज्या गोरगरीब लोकांना तुम्ही घरं देता म्हणून आश्वासन केलेलं आहे आणि ते दिलं नाही, या लोकांचा जर एक दिवस आक्रोश जर फुटला तर नांदेड जिल्ह्यामध्ये खरोखर अराजकता माजल हे असा विषय होऊन जाईल.